हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 6 जुलैला वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मासाची सुरुवात होत असल्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा आहे की जेव्हा देव भगवान विष्णू हे शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जेव्हा ते गाढ निद्रा अवस्थेत किंवा ध्यान अवस्थेत असतात, तर या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच दुधाचा महासागरमध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा याचे आध्यात्मिक महत्त्व हे खूप मोठे होते. तर या दिव्य विश्रांतीचा काळ 4 महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोध एकादशीला संपत असतो, ज्याला कार्तिकी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आषाढी एकादशीचं महत्त्व विष्णूंच्या निद्रावस्थेचा प्रारंभ आहे, म्हणजे चातुर्मासाची सुरुवात होते आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि आध्यात्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्त होणे. तर या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. त्यामुळे सर्व अडचणीतनं मार्ग मिळेल. एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही लगेचच पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय तुम्हाला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय जो तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल, तेव्हा तुम्हाला फक्त ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. जो मनुष्य मनोभावे या दिवशी गायीची सेवा करतो, गाईला ही एक वस्तू खाऊ घालतो, त्याच्यावर गोमाता संतुष्ट काय त्याला अत्यंत दुर्लभ असा वर हा प्रदान करत असते. तर या सेवेने देवी लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी गायीच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय आणि आषाढी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच एक अवतार आहेत आणि म्हणून या दिवशी गायीची सेवा ही आवर्जून केली जाते.
गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवता हे निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई आणि 8 वसूंची कन्या, 12 आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी ही गाय स्वर्गात जाण्याची सीडी आहे आणि या गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गायीला देवाच्या वरचं स्थान दिलं गेलं आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा इतर कोणतीही शारीरिक मानसिक तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. तसेच जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर आषाढी एकादशीला हा उपाय तुम्ही न चुकता करा. या उपायाचं तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचा आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, विठ्ठलाची असेल, बाळकृष्णांची असेल किंवा आपल्या घरात स्वामींची मूर्ती असेल, कोणत्याही रूपाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यांना पिवळी फुलं अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे घरातलं प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडासा कुंकू घ्यायचा आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर त्या कुंकवाने तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा आवर्जून लावायच्या आहेत. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 तामण घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे 2 तामण नसतील तर तुम्ही 2 स्टीलचे भांडे सुद्धा घेतले तरीही चालतील किंवा तुम्ही 2 ताटं सुद्धा घेतलं तरीही चालेल. एक पाठ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पाठावर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या पाटावर तुम्हाला भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती तुम्हाला ठेवायची आहे आणि दोन्ही नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर जे तामण किंवा ताट आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक हे भगवान विष्णूंसाठी तुम्हाला काढायचं आहे आणि दुसरं स्वस्तिक हे माता लक्ष्मीसाठी, असं तुम्हाला 2 ताटांमध्ये 2 स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स पण तुम्हाला द्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 2 गुळाचे खडे घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकाच्या मधोमध तुम्हाला हे 2 गुळाचे खडे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. प्रत्येक स्वस्तिकावरती एक गुळाचा खडा अशा पद्धतीने 2 स्वस्तिकावर तुम्हाला 2 गुळाचे खडे ठेवायचे आहेत. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती भिजत ठेवायची आहे. थोडीशी चणा डाळ तुम्हाला भिजवून घ्यायची आहे. गुळाचे खडे ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वस्तिकावरती थोडी थोडी चणा डाळ जी भिजवलेली आहे तर ती सुद्धा ठेवायची आहे.
चणा डाळ ही भिजलेलीच असावी अशी डाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि 2 ताटांमध्ये थोडी थोडी चणा डाळ तुम्हाला गुळा शेजारी ठेवायची आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्या गुळ आणि चणा डाळ जी आहे तर तिथे तुम्हाला एक तुळशीपत्र सुद्धा ठेवायचं आहे. काही वेळासाठी तुम्हाला तसेच ती चणा डाळ आणि ते गुळ त्या ताटामध्ये तुमच्या घरामध्ये ठेवायचे आहे. तुमची संपूर्ण सेवा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल पण टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या दोन्ही स्वस्तिका जवळचा जो गुळाचा खडा आणि चण्याची डाळ जी आहे तर ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. त्यानंतर गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि भिजवलेली चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ती चणा डाळ आणि गूळ तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुमच्या हाताने गायीला खाऊ घाला. जर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर असं म्हटलं जातं की तिथूनच तुमचे दिवस हे बदलायला सुरुवात होते आणि तुमचं आयुष्य हे बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागतं. नसेल शक्य तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही खायला घालू शकता. त्यानंतर तुम्हाला गायीला स्पर्श करायचा आहे आणि शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की जर आपण गायीला 11 प्रदक्षिणा केला तर आपल्याला पृथ्वीला प्रदक्षिणा केल्याचा पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. गायीला स्पर्श केल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. त्यानंतर तुम्हाला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून घ्यायची आहे आणि ती घरात तुमच्या घेऊन यायची आहे आणि तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही दोष असतील, काही नकारात्मक ऊर्जा असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपलं घर हे पवित्र होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाचा तुम्हाला शीघ्र फळ हे प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र परिवारासोबत तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.